ते सूर्यापाशी हे आणि हे दोन दोन विमान. इकडे बघा, अपक्षी विमानासारखे कसे उडतायत. हे बघा, बाकी झाडावर बसलीत. ऊन मस्त पडलंय, मात्र ऊन एकदम कडक आहे. हा उजेड कसा आहे, सुपर. विमान ढगात गेलं. आणि ही बघा, ही चिमणी बघा, किती मस्त उडते. कुठे गेले? छोटे छोटे चिमण्या. आता तो कावळा आला, चालला तो. ए बघा, ओहो क्या बात आहे. अनेक पक्षी. हे मनोरंजन नाही मित्रांनो, याच्यात तुम्हाला जीवन दिसतं, जीवन. तुम्ही बघितलं तर जीवन, नाही तुम्हाला टाइमपास. बरेच लोक टाइमपास करतात असे. आपल्याला टाइमपास नाही करायचा आहे. आता बघा, हा कालचा ध्यानस्थ बसणारा कावळा सांगतो ना, मी सांगत होतो ना, व्हिडिओ टाकलाय काल. आता पंख आपलं विचारतोय तो, ध्यानातून आता निघाला तो. <laughs> ठीक आहे, बघा साळुंक्या चालल्या आहे. बघा आता त्याला चांगलं बघा तुम्ही. हा ये बाबा, बघ काय करतो तो, पंख सावरतोय. मस्त तयार झाला की आपलं पोटपाणी झालं, हा पोटपूजा झाली की मग तो आपलं ध्यान करेल. त्याची जागाच ती आहे. बघा मस्त जागा आहे ना. आता स्थिर करतो मोबाईल मी, बघा त्याची जागाच ती आहे, आहे ना. दुसरा त्याच्या बाजूला आहे त्याचा जोडीदार. जोडीदार आहे का जोडीदारी नाही बोलू शकत नाही आपण. ओके, हां बघा कसे कसे आवाज येतात पक्ष्यांचे. ऐकत राहावं नुसतं, आपण बघत राहावं पक्षी. माझे फेवरेट तर पक्षी आहेत बाबा, खूप काही शिकायला मिळतं.
आता बघा तो दूरवर, हा बघा, हा बगळा चाललाय. आणि हे बघा बाबा, बारीक चिमण्या. मी एक चिमणे बघत होतो, या किती बारीक चिमण्या आहे. वा वा वा, क्या बात आहे. बघा कशा पंख बरोबर बरोबर हलवतात या. अरे वा, अरे वा, वा वा, सुंदर असा निसर्गरम्य देखावा आणि पक्ष्यांची जादू, निसर्गाची जादू. पक्षी तर बिचारे आपल्याला आनंद देणारेच असतात. कोणताही पक्षी आपल्याला दुःख देत नाही, उलटा आपल्याला जीवन शिकवतो. चालतं चालतं, ओके. हा आपला स्पॉटच आहे. इथं अनेक प्रकारचे पक्षी उडताना दिसतात आकाशात आणि म्हणून मी ह्या स्पॉटला तुम्हाला घेऊन येतो आणि हा व्हिडिओ बनवतो. इकडे तिकडे कॅमेरा फिरून वेगवेगळे पक्षी दिसतात आपल्याला, हिरवळ दिसते, झाडं दिसतात. हा देखावा हा फ्रीमध्ये आहे आपल्याला. हे बघा, आता कावळा आला बघा, वा कसे मस्त आले. त्यांना वाटतं त्यांना काय घाबरवतोय का काय, पण नाही, आपण तर चांगला मेसेज देण्यासाठी त्यांचं चित्रण करतो बाबा. कोणी आपल्याला काही म्हणू, वेळ म्हटलं तरी चालेल. हा, कारण कोणतेही मनावर एक काय म्हणतात त्याला तुम्ही, मनावर बिंबवल्याशिवाय, मनात ठसल्याशिवाय तुम्ही कोणतंही काम चांगलं करू शकत नाही. मी ठरवलंय हे काम आपल्याला चांगलं करायचं आहे, मेसेज द्यायचा आहे हिरवळीचा, झाडं लावायची आहेत, रोपं द्यायची आहेत लोकांना, ही फ्री ऑफ सेवा. कोणता तो मला बरेच लोक बोलतात, तुम्हाला यूट्यूबतर्फे काय भेटतं? अरे भेटेल भेटेल, नाही भेटेल, पैसा संगतीने नाही जाणार, परंतु हा मेसेज आपण जगाला पाठवतोय.